नमस्कार, जयवंत आवटे विचार तरंग या यूट्यूब चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. खरं म्हणजे हजारो वर्षापासून आपली महाराष्ट्राची संस्कृती टिकून आहे. याचं कारण या संस्कृतीमध्ये वेगवेगळे सण आपण अत्यंत उत्साहाने साजरे करत असतो. धर्म, साहित्य, संस्कृती शतकानुशतके माणसाला माणसाच्या अधिक जवळ आणण्यासाठी प्रयत्न करीत आहे आणि त्यातीलच सर्वाधिक अग्रपूजेचा मान द्यावा असा सण म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी सकाळी उठून आपल्या माता बहिणी रांगोळी काढतात, गुढी उभा करतात आणि एकमेकांना मराठी नववर्षाच्या शुभेच्छा देतात. खऱ्या अर्थानं हा सण साजरा करत असताना प्रत्येक मराठी माणसाला समाधान वाटते, अभिमानाने ऊर भरून येत असतो. आजसुद्धा सगळेजण हा सण अत्यंत उत्साहाने साजरा करीत आहेत आणि म्हणूनच या निमित्ताने घरामध्ये काढलेली ही छानशी रांगोळी. खरं म्हणजे अंगणामध्ये असलेल्या अशा रांगोळीने घर अधिक सजून आणि उठून दिसतं. आपल्या सर्वांना मराठी नववर्षाच्या शुभेच्छा.